शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्राचं उपग्रही छायाचित्र बघता आपण या ठिकाणी बघतो ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसास अनुकूल वातावरण आहे, परंतु एकूणच पावसाचं प्रमाण सध्या कमी झालेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती राहील, परंतु पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. कोकण किनारपट्टीच्या पावसाच्या जोरदार सरी कायम राहतील. कोकणातील सरींचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रात सर्वत्र पूर्णतः उघडीप राहण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती चार तारखेला देखील कायम आहे. मात्र पूर्व विदर्भ आणि विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. कोकणातील पावसाळी वातावरण कायम राहील. पाच तारखेला महाराष्ट्रात विरळ पावसाला सुरुवात होऊ शकते. कोकणातील पावसाचं प्रमाण वाढेल. कोकणातील पावसाचं वातावरण कायम आहे, मात्र महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण सहालाही वाढताना दिसत नाहीये. सात तारखेला दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. आठ तारखेला महाराष्ट्रात विरळच पावसाची शक्यता आहे. कोकणातील पावसाच्या सरी कायम राहतील. मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण नऊ तारखेला बघतो. दहा तारखेलाही बऱ्याच विभागात मोठं पावसाळी वातावरण आहे. स्कायमेटने देखील केवळ कोकणात पावसाचं वातावरण दाखवलंय. काही प्रमाणात पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण राहील, हलक्या पावसाची शक्यता आहे. तीन तारखेला सुद्धा तीच परिस्थिती आहे, त्यामुळे पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रात वाढलेला दिसेल. वातावरणात चार तारखेला थोडा बदल होईल, त्यामुळे उत्तर विदर्भ आणि पूर्व विदर्भ असं वातावरण पावसाचं वाढू शकतं. ढगाळ वातावरण महाराष्ट्रात वाढेल. कोकणात जोरदार सरी राहतील. तीच परिस्थिती पाच तारखेलाही राहणार आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण वाढेल, पूर्व विदर्भातील पावसाचं प्रमाण वाढेल. सहा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. मात्र सात तारखेपासून महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसास सुरुवात होईल आणि एक बंगालच्या उपसागरातून कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमकडे सरकत आहे. त्याचा प्रभाव महाराष्ट्रात आठ नऊ तारखेला तयार होऊ शकतो. आपण आठ तारखेला बघतो महाराष्ट्रात या कमी दाबाचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे.
नऊ तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पाऊस असेल आणि दहा तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पाऊस असेल. म्हणजे आठ, नऊ, दहा महाराष्ट्रात जोरदार पाऊस आहे. E C M W F मॉडेलनुसार आज विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात आली आहे. कोकणात मात्र जोरदार सरी होतील. तीन तारखेला केवळ दक्षिण कोकणात पाऊस दाखवण्यात येतोय. चार तारखेला केवळ कोकणात पाऊस आहे. E C M W F मॉडेलने पाच तारखेपासून विरळ पावसाची शक्यता दाखवली आहे. सहा तारखेलाही महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. सात तारखेला देखील विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये कायम आहे. या मॉडेलने देखील महाराष्ट्रात आठ तारखेला कमी दाबाचा प्रभाव दाखवला आहे. नऊ तारखेलाही जोरदार प्रभाव महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा असेल आणि महाराष्ट्रात दहा तारखेलाही कमी दाबाचा प्रभाव राहील. आठ, नऊ, दहा कोकणात अतिवृष्टीची शक्यता राहील. महाराष्ट्रामध्ये सध्या तीन टप्प्यातील हवेचा दाब आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये एक हजार, मध्य महाराष्ट्रामध्ये एक हजार दोन, तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक हजार चार हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. सध्या या मॉडेलने तरी केवळ विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण दाखवलं आहे आणि नाशिक, धुळे, नंदुरबारमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. इतरत्र पावसाची बऱ्यापैकी उघडीप झालेली आहे. ठाणे आणि पालघर, मुंबईमध्ये जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. जवळपास पुढील तीन दिवस केवळ कोकण किनारपट्टीला पाऊस राहणार आहे. इतरत्र पाऊस उघडतोय, त्यामुळे पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवसात यामध्ये थोडी सुधारणा होण्याची शक्यता आहे. स्थानिक पावसाचं वातावरण वाढेल. मात्र पुढील दहा दिवसामध्ये म्हणजे सात, आठ, नऊ, दहा या चार दिवसामध्ये बंगालच्या उपसागरातून एक कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात महाराष्ट्राकडे सरकत आहे आणि त्याचा परिणाम कोकण किनारपट्टीवरही होणार आहे आणि विदर्भातही होणार आहे, मराठवाड्यातही होणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. ज्या भागात पेरण्या झालेल्या नाहीत त्यांना पेरणीयोग्य पाऊस व ज्या ठिकाणी पेरण्या झाल्यात त्यांना पिकांना पूरक अशा प्रकारचा पाऊस या काळात होईल. सध्या आपण बघतो की थोडं उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने हवेचा दाब कमी आणि त्या ठिकाणी पावसाळी वातावरण आहे. विदर्भाच्याही उत्तरेकडून आणि खास करून नागपूर, गोंदिया या भागात पावसाळी वातावरण आहे.
कोकणात जोरदार सरी होत आहेत. आपण जर धावता अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आहे. आपण बघतो तो वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर किंवा परभणी, बीडच्या काही भागात आजही पावसाची शक्यता दाखवली जाते. पुणे पूर्व, सातारा किंवा सांगली भागातही आज जोरदार पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे या मॉडेलने. दक्षिण कोकणातही पावसाचा जोर राहणार आहे. तीन तारखेला मात्र राज्यात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. चार तारखेला मात्र स्थानिक स्वरूपाचं वातावरण धुळे, जळगाव या भागात राहण्याची शक्यता आहे. विदर्भासह अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, वाशिमच्या काही भागात पावसाची शक्यता चार तारखेला रात्री आहे. थोडा वातावरणात बदल पाच तारखेला या मॉडेलने अजूनही दाखवलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असाच या मॉडेलचा अंदाज कायम आहे. यामध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व भागात पावसाचं वातावरण वाढतंय. जालना, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, कराड, कोल्हापूर ही पश्चिम महाराष्ट्रातही जोरदार पावसाची शक्यता पाच तारखेला या मॉडेलने तरी दाखवली आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड या भागात जोरदार पाऊस राहणार आहे सहा तारखेला. छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा भागातही पावसाची शक्यता सहा तारखेला आहे. सहा तारखेला जळगाव, धुळे, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, वर्धा, यवतमाळ, नांदेड, परभणी, अहिल्यानगर, जालना, बीड या सर्व भागात पावसाचा अंदाज आहे. उघडलेला पाऊस पुन्हा एकदा लातूर, धाराशिव, सोलापूर भागात वाढेल. दक्षिण कोकणात या दरम्यान पावसाचं प्रमाण वाढेल. संपूर्ण कोकण किनारपट्टीला मुसळधार पावसाची शक्यता सात तारखेला आहे. महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर या सर्व भागात पाऊस राहणार आहे. पावसाचा प्रभाव जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, बुलढाणा, अकोला, अमरावतीतही राहण्याची शक्यता आहे. जाल वाशिम, हिंगोलीतही राहण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यात पावसाचा प्रभाव सात तारखेला राहील. आठ तारखेपासून तर महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव निर्माण होत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, कोकणातील सर्व जिल्हे, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली या सर्व भागात पावसाचं प्रमाण राहणार आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली याही जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील. नऊ तारखेला संपूर्ण कोकण आणि महाराष्ट्रातील सर्व जिल्हे पावसास अनुकूल परिस्थिती आहे. जोरदार पाऊस होऊ शकतो. एकूणच पावसास अतिशय अनुकूल वातावरण आठ, नऊ, दहा तारखेला राहत आहे. या कमी दाबाचा थोडा प्रभाव नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमेवर राहण्याची शक्यता सध्या दाखवली जाते. दहा तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहणार आहे. साधारणपणे आपण असं बघतो की सात, आठ, नऊ, दहा या काळात बऱ्याच विभागात झड लागण्याची शक्यता आहे. अकरा तारखेलाही महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस राहणार आहे. आपण बघतो सर्वच विभागात महाराष्ट्रात अकरा तारखेलाही पावसाळी वातावरण आहे आणि साधारणपणे या मान्सून सरी आहेत, म्हणजे कमी दाबही आहे आणि मान्सून सरींचाही प्रभाव आहे आणि हा सर्वच जिल्ह्यांमध्ये आहे. त्यामुळे वातावरण सात तारखेनंतर मोठ्या प्रमाणात बदलताना दिसते. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.